महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करू असा जो शब्द दिला होता, त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र भारत सरकारकडे सगळे फॉलोअप करत होतो. तर भारत सरकारचं कालचं पारदर्शक आणि खरं स्टेटमेंट आलेलं आहे अ, शिवराज सिंग साहेबांचं की महाराष्ट्र सरकारने कुठली मागणीच केलेली नाही. आपल्याला आठवत असेल, तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज महाराष्ट्र सरकारला अ, देणार होतं शेतकऱ्यांना. हे तुमच्याच चॅनलवर लाईव्ह दाखवलेली प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः पाहिलेली आहे महाराष्ट्र सरकारची. आणि अशा परिस्थितीत ही जी फसवाफसवी चालली आहे अ, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची, ही दुर्दैवी आहे. कालच मला अ, यवतमाळ आणि काही भागातून फोन आले होते, वाशिम आणि त्या भागातून, की कपास आणि सोयाबीन ह्या दोन्हीचीही खरेदी केंद्र सरकारकडून व्यवस्थित होत नाहीये, ताई आवाज उठवा. त्यामुळे असे वारंवार प्रश्न शेतकऱ्यांचे होत आहेत आणि महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय नैराश्याची भूमिका दिली आहे. या भूमिकेचा मी जाहीर निषेध करते की महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय.